नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr. Balasaheb Gardi, रावबहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय, श्रीरामपूर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी प्रथम वर्ष कला या वर्गासाठी मराठी विषयासाठी जे मराठी समकालीन कथा हे पुस्तक अभ्यासक्रमाला आहे, यातील कथा बाजा ही पाहणार आहोत. बाजा या कथेच्या लेखिका आहेत उषा किरण आत्राम. या कथेच्या ज्या लेखिका आहेत त्या आदिवासी भागामध्ये काम करत असताना त्यांना जे विविध प्रकारचे अनुभव आले ते अनुभव त्यांनी वास्तव रूपात चित्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील नांदोरी गावात जन्मलेल्या या उषा किरण आत्राम एक अधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनाच्या सेवेतून निवृत्त झालेल्या आहेत. विशेषतः आदिवासी भागात गडचिरोली भागातील परिसरामध्ये आदिवासींसाठी त्यांनी मोठं काम केलेलं आहे. आदिवासींची भाषा गोंडी भाषेला त्यांनी संवर्धन करण्याचं काम महत्त्वाचं केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर नवव्या अखिल भारतीय आदिवासी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेलं आहे. काव्यलेखनासाठी आणि कथालेखनासाठी त्यांना विविध प्रकारचे पुरस्कारही मिळालेले आहेत. आदिवासी समाज जीवनाचे दाहक वास्तव उषा किरण आत्राम यांनी बाजा या कथेतून चित्रित केलेले आहे. अज्ञान आणि निरक्षरतेच्या गर्तेत अडकलेल्या आदिवासी समाजाला सावकार वेठबिगार बनून कायम कर्जाच्या ओझ्याखाली दाबून ठेवून अन्वयित अत्याचार करतात. या कथेतील बाजा आणि त्याचे कुटुंब हे सावकारी जाचाचे आणि शोषणाचे एक प्रातिनिधिक रूप असून या कथेतील सावकार या अशिक्षित आणि कर्जबाजारी असणाऱ्या बाजाच्या कुटुंबाचा अनन्वित छळ करतो आणि त्यांचा एकूणच जो काही कथेचा भाग आलेला आहे त्यामधून आपल्याला या एकूण वास्तव चित्रणाचे दर्शन त्या ठिकाणी होते. या कथेमध्ये आपल्याला दिसून येते की आदिवासी जीवनामध्ये जे विविध प्रश्न आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीनं कसे पुढं येतात त्याचं एक वेगळं चित्रण लेखिकेने या कथेमध्ये केलेलं दिसून येतं. या कथेमध्ये बाजा हा या कथेचा नायक आहे. बाजा व त्याची पत्नी लक्ष्मी त्यांना चार मुले आहेत. मोठा मुलगा पेंटा हा दहा वर्षाचा आहे. ताना आणि सोना हे बाजाचे मायबाप. रामय्या सावकार बाजाचा मायबापाचे मायबाप ही वेठबिगारी करत होते. आता बाजा व त्याचं कुटुंब वेठबिगारी करत आहे. सावकाराच्या शेतात बाजा काम करतो आणि घरात लक्ष्मी. पावसाळ्यात सुरू झाला आणि धान शेतीचे काम करण्यासाठी असलेला एक हाल्या आजारी होतो आणि मरतो.
आता आवताला जुंपण्याचे काम हाल्या करत असल्याने आऊत बंद पडतो. रामय्या सावकाराला हे दुसार बिगारी सांगतात. त्या सावकाराला राग येतो आणि मुक्याला आवताला झुपा, काम बंद पडू देऊ नका असा तो त्या कामगारांना दम देतो. मुक्या म्हणजेच बाजा. बाजा मुळातच जन्मतः मुका आहे आणि एकूणच सामाजिक परिस्थितीने सुद्धा तो मुकाच बनलेला आहे, कारण त्याच्यावर जे अन्याय अत्याचार होतात ते तो कोणासमोरही मांडू शकत नाही. म्हणजे जरी त्याला वाचा असती तरी तो बोलू शकला नसता. एक प्रकारे निसर्गाने बरेच केले की तो मुका होता. वेटबिगार हे तर सावकाराचे हुकमी गुलामच होते. सावकार सांगतो तसेच तो करतो. भर पावसात शेतात झालेल्या चिखलाला फणी मारण्याच्या, हाडाला कातडी चिकटलेल्या हाडकुळ्या बाजाला आवताला जुंपले जाते. बाजाचे खोल गेलेले निस्तेज झालेले डोळे, अंगावर वीतभर लंगोटी, अंगभर नवा कपडा ठाऊक नाही. सावकाराची जुनी धोत्रं त्याला नेसावी लागतात. पोट खपाटीला गेलेला हा बाजा शेतातल्या मांड्यापर्यंतच्या चिखलात आऊत ओढतो. ते चिखलातील जळवा, गोमा, किडे त्याला चावतात, त्याचं रक्त शोषतात. एकंदरीतच चिखलातील ह्या जळवा, किडे आणि बाहेर सावकार बाजाचे रक्त शोषत असतो. सोबतच्या बैलाप्रमाणे बाजाचं राबणं ही त्याची अगतिकता आहे. तो रामय्या सावकाराला नाही म्हणू शकत नाही, कारण त्याच्या वेठबिगारीवर बाजाचा संसार उभा आहे. बाजा दिवसभर नांगर ओढतो. त्यानंतर त्याला गोळाभर भात आणि लहान गंजभर पातळ धुवण्यासारखी आंबील, मिठाचा खडा आणि दोन लाल मिरच्या असं जेवण मिळतं. एवढा मोठा कष्टकरी, पण त्याला देहासाठी एवढंसं जेवण. पण इलाज नाही. नाही म्हणण्याची ताकद नसलेला बाजा जेवण झाल्यावर पुन्हा आवताला जुंपून घेतो. हे काम झालं की पुन्हा सावकाराच्या घरातलं, दुकानातलं काम करायचं. हाल्या बैलाला चारा टाकणे, दिवे लावणे, खाटा टाकणे, दुकानात तांदळाचे पोते टाकणे, दुकानातील तेलाची पिंप, गुळाचे पोते, कोठी घरात आणणं, आलेले धान भरून ठेवणं ही सारे कामे केली तरी सावकाराचं समाधान नाही. सतत कुत्र्यासारखं भुंकणं, अंगावर चालून येणं चालूच असतं त्याचं. वर आणखी बाजाच्या बापाने घेतलेल्या कर्जाबाबत टोमणे मारत असतो. मुजोरपणा करशील तर फोडून काढीन, बाजारात जाऊन विकून टाकीन अशाही धमक्या देतो. लक्ष्मी घरात धुनी भांडी करताना नवऱ्याचा झालेला अपमान गुमान पाहत असते. सारं दुःख पिऊन टाकते. आपण मध्ये पडलो तर सावकार नवऱ्याला बाजारात विकून टाकेल अशी तिला भीती वाटते. गुलामांची विक्री करणं हा माणूसपणाला काळीमा लावणारा प्रकार लेखिका या कथेतून मांडते. ही कथा या कथेत ही प्रथा या कथेत अधोरेखित होते. सावकार एखाद्या वेठबिगाराला बाजारात विकतो. जोपर्यंत कर्ज खंडत नाही तोपर्यंत, मरेपर्यंत सावकाराकडं काम करणं हेच त्या वेठबिगारांचं नशीब.
बरे, पळून गेले तर सावकार शोधून आणतो, म्हणजे सुटका नाहीच. अंगात त्राण नसलेल्या बाजाला ताप भरला. तो गळक्या खोपटीत कसाबसा पडून राहिला. कामावर गेला नाही. सावकार घरी येऊन संतापला. आधीच बिगार कर्ज दोन हजार आणि आजचा कामावर न आल्याचा शंभर रुपये दंड. असेच आजा बाप यांच्यावरून शिव्या घालून पोरांना कामावर पाठवायला सांगतो. दयामाया हे शब्दच सावकाराच्या कोशात नाहीत. बाजाचा मुलगा पेंटा शिकण्याची आस धरतो, कारण त्याला आपल्या बापाची परंपरागत कर्जबाजारी, वेठबिगारी, झालेला अन्याय, मारपीट, होणारा त्रास हे सारे बघवत नाही. यातून बाहेर पडायचं असेल तर शिकायला पाहिजे. सावकाराबद्दल त्याच्या मनात संताप, बाजावर अपार प्रेम, दया, माया. तो आपल्या मायला सांगतो की रात्रीच्या शाळेत जातो, गुरुजी चांगले आहेत, पाटी पुस्तकं शाळेत फुकट मिळते. आपल्या आईला आशावाद देतो अन सांगतो की मी खूप शिकेन, लिहीन, शिक हिशेब करील आणि सावकाराला सांगेन लक्ष्मीलाही बरे वाटते आणि शिक ना तू तरी, आम्हाला या अंधारातून उजेडात ने, असं म्हणते. दिवसा गावातली पोरं लहान भावंडांना सांभाळत, सावकाराची गुरं हाकत, कुणी वाड्या पाखरं मारत, कुणी गुल्ली गुल्यालीसाठी तळ्यावर चिकण्या मातीच्या गोळ्या कर, कुणी आवळे चिंचा पाडून आणत, कुणी कांदे खणून आणत. अशी कामे पेंटा आणि चिंगी करत असत आणि मायला हातभार लावत. सावकार बाजाला मारू लागे तेव्हा पेंटा धीर करून त्याला अडवत असे. याचा सावकाराला संताप येतो आणि तो पेंटालाच कामावर पाठव म्हणून सांगतो. पेंटा नाही म्हणताच त्याला थापड मारण्यासाठी त्याच्या अंगावर धावतो. तसा पेंटा विरोध करतो आणि सावकाराच्या या सगळ्या कामाचा उद्धार करतो. माझ्या माय बापाला मारले तसे मला मारशील तर मी ऐकून घेणार नाही. सावकार असशील तुझ्या घरचा, लोकांचं रक्त पितो, लुबाडतो, आमच्याच रक्तावर पोचतो. थांब, मला मोठा होऊ दे, तुला बी घनचक्कर धावतोच. पेंटा बोलल्याचा संताप सावकाराने बाजावर काढला. बाजा रडू लागला. पेंटा रानाकडे निघून जातो. पानाचे डोके बनवून त्यात मासोळ्या, ओले ते फुट्या घेऊन घरी येतो. बाजाला सावकार बोलला म्हणून पेंटा रागवला. त्याने बाजाला सांगितलं, तू घाबरू नकोस, मी मोठा होईल आणि तुझं सारं कर्ज चुकवीन. पेंटा मन लावून शिकू लागला, लिहू वाचू लागला. रविवारी बाजा सावकाराकडे माफी मागून धान मागण्या जातो. बाजा दिसताच रामया सावकाराचा संताप होतो. पेंटाने केलेला अपमान आठवून बाजावर संताप व्यक्त करतो आणि त्याला कर्जात आणखी पाचशे रुपये वाढल्याची कल्पना देतो. आता कर्ज तीन हजार रुपयावर गेलं, आता तुला काही मिळणार नाही. बाजा सावकाराच्या पाया पडतो. तसं सावकार त्याला घरात बोलवतो आणि घरातली ती अंधारी खोली, धान्याची पोती ठेवलेली, पूर्ण बंद असलेली, तिच्यातला आवाज ना बाहेर जाणार अशी. बाजा खोलीत येताच दार लावून घेऊन सावकार त्याला खूप मारतो.
आपला सगळा संताप बाजाला मारून मोकळा करतो. यात त्याच्या लक्षातही येत नाही की रक्ताळलेला पाणी मागणारा बाजा क्षणात मुका झालेला होता, मेला होता. सावकार घाबरतो. बाजा बाजाला सावकाराच्या घरात जाताना फकीरा व राघूने पाहिलेले होते. सावकाराने बाजाची विल्हेवाट लावली आणि लक्ष्मीने विचारले तर काही झाले नाही, आपल्याला काही माहिती नाही असे भासवीत राहतो. तरीही लक्ष्मी बाजाला शोधत राहते. दोन फरलांगवर असलेल्या गोटूलालकडे बाजाला शोधण्यासाठी पंचायतीकडे धावते. मुखियाकडे चौकशी करते. मुखिया सर्व लोकांना घेऊन बाजाचा शोध घेतो. यावरून पेंटा सांगू लागतो की सावकारानेच माझ्या बापाला गडप केले. याकडे सगळ्यांचे लक्ष वेधतो. मुखिया सभोवतालचे सारे आदिवासी घेऊन सावकाराच्या वाड्याला घेरतो. सावकाराच्या वाड्यातील वेठबिगारांना वाड्याबाहेर बोलावतो. आजपासून कोणीही इथे काम करायचे नाही. वेठबिगारी बंद. जे कोणी या राक्षसाबरोबर काम करतील त्यांना पंचायती बाहेर ठेवले जाईल. मुखियाने सावकाराला बाहेर खेचले. तेवढ्या जंगलातल्या शिकारदारांनी डोहात प्रेत तरंगत असल्याची बातमी दिली. तसे लोक चिडले. सावकाराला लाठ्या काठ्यांनी झोडपू लागले. दगडांनी ठेचू लागले. सावकाराचे दुकान व घर पेटवून दिले. त्याचे कपडे काढून त्याला वस्तीभर फिरवले आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. बाजाची पोरं मात्र आता पोरकी झाली. पंचायतीत वेठबिगार संपवण्याचा ठराव झाला. आता गावातील लोक जमीनदार सावकाराकडे काम करत नसल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या सहीनिशी कळवले. आता पेंटा आपल्या सोबत्यांना घेऊन भाषणे करू लागला. वेठबिगारांची संघटना तयार झाली. कर्ज माहीत नाही, आम्ही कोणतेही कर्ज फेडणार नाही, वेठबिगारी करणार नाही, हात उगारला तर पोलिसांकडे देऊ अशा घोषणा सुरू झाल्या. त्यांचा आवाज अनेक गावात दुमदुमला. सारे वेठबिगार सतर्क झाले. लढाई जिंकल्याचा आनंद सर्वत्र पोहोचला. हळूहळू सावकारांनी केलेले अन्याय, वेठबिगाराची केलेली विक्री, अवताला वेठबिगार जुंपणे हे सारं लोकांच्या समोर आलं. आता प्रत्येक अन्यायाला वाचा फुटली. मुखिया बाजाचा आता प्रत्येक अन्यायाला वाचा फुटली आणि एकूणच पेंटाच्या रूपानं आणि बाजाच्या त्रासातून या आदिवासींना एक वेगळ्या पद्धतीच्या जीवनाची जागृती झालेली त्यातून दिसून येते. वेठबिगारी, शोषण हे आता आपण थांबवलं पाहिजे आणि आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे, म्हणजे त्या शिक्षणातून त्यांना एक नवी प्रेरणा मिळेल, एक नवं आत्मभान येईल. अशा पद्धतीनं आदिवासी माणूस अज्ञान आणि अंधकारात कसा खितपत पडलेला होता, परंतु त्याला त्यातून बाहेर काढायचे असेल तर शिक्षण हा एकच एक चांगला मार्ग आहे असे लेखिका या कथेच्या माध्यमातून आपल्याला सांगते. आदिवासींचे जगणे, त्यांची दारिद्र्य अवस्था, हतबलता, निरक्षरता, वेठबिगारी, सावकारी, समाजातील जागृती हे ही कथा ठामपणे मांडते. देश स्वतंत्र झाला तरी आदिवासी माणूस स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या हक्कांपासून कोसो दूर आहे.
आदिवासींना अजूनही माणूस समजले जात नाही. त्यांचे शोषण चालूच आहे. याकडे लेखिकेने आपले लक्ष वेधलेले आहे. आपल्या भारताचा जगात महासत्ता म्हणून गौरव होतो, कारण हजारो योजनांची घोषणा करतो, पण तरीही आदिवासी, गरीब, भटके मागासवर्गीयांचे पात्र मात्र कोरडेच राहते. याकडे समाजाने, प्रत्येक माणसाने, प्रशासनाने पाहण्याची गरज आहे. त्यांचा दबलेला आवाज, किंकाळ्या, दुःख समजून घेण्याची गरज आहे. त्यांचे दुःख, कष्ट दूर करण्याची गरज आहे. हे लेखिका या कथेच्या रूपानं मांडण्याचा प्रयत्न करते. बाजा ही कथा मुळातच अतिशय बोलकी आहे. जरी या कथेचा नायक बाजा मुका असला तरीसुद्धा या कथेतून मात्र एक वेगळा उठाव करण्याचा प्रयत्न या लेखिकेनं या कथेच्या माध्यमातून केलेला आहे. धन्यवाद.